असे म्हणतात की जैसा खाओगे अन्न वैसा ही होगा मन. म्हणून नेहमी शुद्ध व सात्विक अन्नच ग्रहण करावे. सात्विक अन्न म्हणजे शाकाहारी अन्न नव्हे, तर भगवंतांचे स्मरण करता करता तयार केलेले अन्न म्हणजे सात्विक अन्न होय. आपण जसे अन्न खातो त्याप्रमाणेच आपले वागणे होते. म्हणून स्त्रियांनी उदास, नाराज होऊन तसेच रागात व चिडचिड करून स्वयंपाक करू नये. कारण अशा जशा भावनेने आपण स्वयंपाक करतो तीच भावना त्यात उतरते आणि खाणाऱ्याच्या मनातही तशाच भावना निर्माण होतात. म्हणून जी स्त्री घरात स्वयंपाक करीत असेल तिला स्वयंपाक शांततेने करू द्यावा. स्वयंपाक करताना तिच्याशी भांडण करू नये, तिला ओरडू किंवा रागावू नये. यामुळे तिचे मन खराब होते व स्वयंपाकही तसाच होतो. असे म्हणतात की भाजी करताना चिडून मसाला टाकू नका, भाजी तिखटच होईल. आपण ज्या प्रकारे स्वयंपाक करतो तशी स्पंदने त्यात उतरतात. हे पटवून देण्यासाठी मी एक उदाहरण देते. एक महान साधू असतात. ते खूप विद्वान असतात. ते नेहमी या गावातून त्या गावात फिरत असतात आणि भगवत भक्ती करून लोकांना मार्गदर्शन करीत असतात. एकदा ते एका राज्यात आले. सर्वजण त्यांच्या दर्शनाला जाऊ लागले. राजाही त्यांच्या दर्शनाला गेला व त्यांना आपल्या राजवाड्यात जेवणासाठी आमंत्रण दिले. साधू महाराजांनी ते आमंत्रण स्वीकारले व जेवण करण्यासाठी राजाच्या महालात गेले. राजू राजाने साधूचे आदरातिथ्य केले. मग राजाने साधूला जेवण करायला दिले. साधूंना सर्व जेवण सोन्याच्या भांड्यांमध्ये दिले गेले. साधू महाराज जेवण करून तृप्त झाले आणि दुसऱ्या गावी जाण्यासाठी निघाले. परंतु जाताना त्यांनी त्या सोन्याच्या भांड्यातून एक सोन्याचा ग्लास घेतला आणि सर्वांच्या नकळत आपल्या झोळीत लपवला आणि तेथून ते निघून गेले. तो ग्लास ते झोळीत घेऊन गेले, पण झोळी कोठेच ठेवायला तयार नव्हते. ते त्या ग्लासला खूप महत्त्व देऊ लागले. दिवसभर ती झोळी तशीच बरोबर ठेवली. रात्री झोपतानाही त्यांनी ती झोळी आपल्या उशीला ठेवली. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ते प्रातर्विधीसाठी बाहेर गेले. तेथेही झोळी बरोबरच होती. तेथून ते परत आले आणि स्नान केले. लगेचच त्यांना असे वाटू लागले की अरे, मी हा ग्लास कशासाठी चोरला? मला इतका सोन्याचा मोह का झाला? मी तर निर्मोही आहे, मला कसलाही लोभ नाही, तर असे का झाले? ते साधू महाराज तेथून परत राजाच्या महालात गेले. तो सोन्याचा ग्लास परत करून राजाला सांगितले, राजन, तू मला इतके धनद्रव्य देत होता देत होतास ते मी स्वीकारले नाही, पण भोजन झाल्यानंतर असे काय झाले की माझ्या मनात चोरी करण्याची इच्छा उत्पन्न झाली?
तो स्वयंपाक कोणी केला होता? राजाने स्वयंपाक्याला बोलावले आणि विचारले तर त्याने सांगितले की काही चोर धान्याचे गोदाम लुटून नेत होते, त्यांना पकडले गेले आहे व ते संपूर्ण धान्य आपल्या धान्याच्या गोदामात ठेवलेले आहे. त्यातील धान्य वापरून आजचा स्वयंपाक केला होता. साधू काय समजायचे ते समजले व राजाला सांगू लागले, राजन, चोरीच्या धान्याचे अन्न मी खाल्ल्यामुळे माझ्याही मनात चोरीची भावना निर्माण झाली. जोपर्यंत माझ्या शरीरात ते अन्न होते तोपर्यंत मी तो ग्लास फार जपत होतो, परंतु जेव्हा सकाळी मी प्रातर्विधीसाठी बाहेर गेलो व ते अन्न पोटात राहिले नाही त्यावेळी लगेचच माझे मन पूर्ववत झाले मग व मी हा सोन्याचा ग्लास तुला परत द्यायला आलेलो आहे. म्हणजेच आपण जसे अन्न खातो तसेच आपले मन व शरीर बनते व त्याप्रमाणेच वर्तन करते. पहिले म्हणजे भोजन तीन प्रकारचे असते, जे आपण हॉटेलमध्ये खातो ते, दुसरे म्हणजे जे आपल्या घरात आई किंवा पत्नी बनवते ते, व तिसरे म्हणजे जे आपण मंदिरात महाप्रसाद म्हणून खातो ते भोजन. या तिन्ही प्रकारच्या भोजनात वेगवेगळी स्पंदने असतात. आपण जे अन्न हॉटेलमध्ये खातो ते विकत घेऊन खावे लागते. आपण नेहमी नेहमी हॉटेलात जाऊन भोजन केल्यास आपल्याला आंतरिक समाधान मिळत नाही, त्यामुळे त्या अन्नाचा आपल्याला कधी कधी त्रास होतो. ते पदार्थ बनवण्यासाठी स्वयंपाकी म्हणून पुरुष असतात, त्यांचा भाव फक्त जास्तीत जास्त पैसे कमावणे हा असतो, म्हणून हॉटेलमध्ये जेवण केल्यास आपल्याला तोच भाव उतरतो. घरात आई किंवा पत्नी जे पदार्थ करते ते फार प्रेमाने करते, म्हणून त्या पदार्थात सात्विक स्पंदने असतात, म्हणून आपल्याला घरात जेवण केले की समाधान वाटते. असे म्हणतात ना की बाहेर कितीही काहीही खाल्ले तरी आईच्या हातची भाजी पोळी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. हल्ली अनेक घरात स्वयंपाकी ठेवले जातात, त्यांच्या मनातील विचार स्वयंपाक करताना शुद्ध नसल्यामुळे आपल्याला हे जेवण सुख व समाधान देत नाही. घरात जर मुलगा जेवत असेल आणि आईला म्हणाला की मला अजून एक चपाती पाहिजे, तेव्हा आई आनंदाने गरम गरम चपाती मुलाला देते व प्रेमाने आणखी भाजी देते. पण हेच आपण स्वयंपाकीकडे मागितले तर तो लगेचच म्हणेल, हा तर रोज दोनच चपात्या खातो, आज कसा काय अजून एक मागतोय? तो आणखी एक चपाती देईल, पण त्यात प्रेम नसते, म्हणून असे खाणे अंगी लागत नाही. जे अन्न आपण मंदिरात महाप्रसाद म्हणून खातो तो भगवंतांचा प्रसाद असतो. ते अन्न ईश्वराला स्मरण करून बनवलेले असते, म्हणून ते अन्न अन्न न राहता प्रसाद बनते.
आपणही घरात ईश्वरासाठी भोजन बनवत आहोत अशा भावनेने स्वयंपाक करावा, म्हणजे तो प्रसाद होईल. यासाठी आपले स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा, मन शांत ठेवा, देवाचे भजन किंवा गीत लावा किंवा भगवंतांचे नामस्मरण करता करता स्वयंपाक करा, म्हणजे रोज आपल्या घरात प्रसाद बनेल. व दररोज स्वयंपाक झाला की आधी भगवंतांना नैवेद्य अर्पण करावा, नंतर आपण भोजन करावे, म्हणजे आपले संपूर्ण अन्न प्रसाद बनते आणि असे अन्न आपण खाल्ल्यामुळे आपले मनही सात्विक व शुद्ध होते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.